गनिमत जास्त काही झालं नाही, कारण शिट्टी उडवून खूप फास्ट उडाली होती. हे इकडं पुरं दिसतंय का तुम्हाला? पूर्ण किचन खराब झाले. पण ठीक आहे, आईला आवाज दे ना.
आता तुम्ही लाव राहिले मला.
इथं लागलेली आहे शिट्टी.
आता दवाखान्यात नेतो का?
हा चल ना,
राहू दे, मी नाही येत आता.
दिसलं का हे डाग दिसले का तुम्हाला? हे हे बघा,
पहिले आधी बी लागले होते, भजे काढले होते तर.
इथं भाजी काढलेलं लागलेले. कमाल आहे तुमची.
आता होत होत नाही रे भैया दिवसांवर.
अगं होत नाही.
तुम्ही मला कामच सांगता.
अगं बाबा माझं म्हणणं काय, घ्या चला स्वच्छ करून आता पटापट.
लेकराची किती दैन झाली असते बाबा. हाय हाय केलं असतं लेकराईनं, माझ्याच ते आग व्हायली.
हा ना मग, हा उन्हाळ्याच्या दिवस परत. <clears throat> जा बस तिकडे, घरी जाय तू.
इकडे आता मी काहीच काम करणार नाही हो, माझ्या हाताची आग व्हायली.
अगं तुला नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? पण आम्ही मजेत नाही आहे, कारण की काय विषय झाला ते तुमच्यासोबत शेअर करतोय. जसं की मी काल यांना सांगितलं होतं की ते Cooker थोडं फुटेल, तर तेच आमच्या घरामध्ये झालं आहे आणि गनिमत काही हे झालेलं नाही. पुस्ती आहे. आणि हे Cooker बघा, तुला मी कालच सांगितलं होतं कोमल, Cooker फुटेल म्हणून वायसर वगैरे चेंज करा.
काय
का ते दुसरं होतं? दुसरं होतं वाटतं ते ना?
दुसरं होतं ते.
बापा, हे दुसऱ्याच काम दाखवलं मग तर सगळा राडाच झाला घरामध्ये.
फालतू ते काम वाढून चालले ते.
कोणी वाढवले?
तुम्ही म्हणता ते होतच.
अगं होतं म्हणजे मी काय काळी जीभ नाही आहे. मी तुम्हाला सांगत होतो जरा नीट वायसर गिसर सगळे सर्व्हिसिंग करावं लागते कोमल टायमा टायमाला.
आम्ही काय करत नाही का मग? ते शिस्त कस काय हो अन्न?
बरं गनिमत काही झालं नाही इथं जोरजोरात. तिकडे आईच्या हाताला थोडं लागलंय. इथं स्वयंपाक चालू होता आईचा. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा, मसाला गिसाला काढून ठेवला होता, शेंगा उकडून ठेवल्या होत्या, खिचडी करत होती.
ते खिचडी थोडी शिजवत होते आई.
हे मसाला बघा, याच्यात मसाला आहे का? तशाला तसंच राहिले. आणि तिकडं आता पिऊला खेळत आहे, इकडं सोनल आहे.
ती उठली आवाजाने,
आणि तिला उचलून जा आता. आणि हे झाकण, ह्याची शिट्टी उडाली आणि आईच्या अंगाला लागली. तर शिट्टी कुठं गेली ती दिसेना आता.
चटका बसला आईला.
हा शिट्टी दिसांनी सापडांनी कुठं उडाली तर त्या गडबडीमध्ये. आणि हे जे भात आहे का ते अंगावर उडला आणि आईला चटके पण बसलेत बघा. गनिमत जास्त काही झालं नाही, कारण शिट्टी उडवून खूप फास्ट उडाली होती. हे इकडं पुरं दिसतंय का तुम्हाला? पूर्ण किचन खराब झाले. पण ठीक आहे, आईला आवाज दे ना.
आता तुम्ही लाव राहिले मला.
आण आण बोलून आण.
कोलगेट लाव राहिले आणि चटका बसला तिथं.
काय असे काम ग तुमचे. इकडं परीची मॅगी खाणं चालू होती आणि असं सगळं झालंय. दे ना आईला आवाज दे ना.
आई.
Cooker लावलं कोणी होतं? तू लावलं होतं का आईने लावलं होतं? आईनेच लावलं होतं.
काय
जर समोर Cooker लावता येत नाही का तुला?
कसं भया गडबड गडबड लेकरं रडतात, मग पटकन लावलं ते सोन परीला खिचड खायची होती, बरं नाही तिला तर.
हे बघा इथं लागलेली आहे शेट्टी.
आता दवाखान्यात नेतो का?
हा चल ना,
राहू दे, मी नाही येत आता.
दिसलं का हे डाग दिसले का तुम्हाला? हे हे बघा
पहिले आधी बी लागले होते, भजे काढले होते तर.
इथं भाजी काढलेले लागलेले. कमाल आहे तुमची.
आता होत होत नाही रे भैया दिवसांवर.
अगं होत नाही.
तुम्ही मला कामच सांगता.
अगं बाबा माझं म्हणणं काय माहिती का, जर कधी अगं हो तुमचं जर कधी Cooker काही फॉल्ट असेल तुम्हाला चेक करायचं काम आहे की नाही?
जर तोंड चेहऱ्यावर नाही उडाला
ते ते Cooker काय करते तुम्हाला सांगतो मी.
की दारावर येतच नाही माणसं.
हे Cooker जे आहे का हे साईडून हवा येते, याचे नाही का झाकण तीन वेळा काढून लावावं लागतं, तेव्हा ते हवा बरोबर मारतंय. किती दिवसापासून सांगतोय मी तुम्हाला, कधी पण सांगतोय मी.
अहो वायसर ते बरोबर होतं, काहीतरी चुकीचं झालं असेल बरोबर.
वाय सर ते बरं बरं मला सांग, तुम्ही झाकण तीन वेळा काढून लावत नाही का?
नाही, एकदाच लावतो.
काय बोलता तुम्ही काय नाही, तीनदा झाकण लावताय काढून, इकडून हवा येते तिकडून.
मग हवा जा हवा गेली की काढतो आम्ही.
अगं हवा गेली मग तोच प्रॉब्लेम.
हवा गेल्यावर सगळेच पा- पाहता की कुठून हवा चालली ते नीट बसवता, सगळेच पाहता, आम्ही पाहतो का?
ते तसं नसतंय कोमल, जिकडून हवा चालली म्हणजे ते Cooker लिकेज आहे, त्याला चेक करावं लागत असतंय.
मग कधी कधी व्यवस्थित नाही बसल्यावर पण हवा जाती. काय आमचीच गलती असती.
मी नाही लावत डोकं तुम्हाला. हे बघा काय करायचं, आवरायचं तर आवरा, मला सांगायचं काम मी सांगितलं, बाकी तुमची इच्छा राहिली. आता काय करायचं उपर सांगा बरं. आता आपण काय करतो, जे चांगलं सांगायला जातो ते आपल्याकडं आपल्याच बोकांडी येते. आता ते कोमलला वाटते की तिचंच बरोबर आहे.
काय आहे? मग दवाखान्यात नेते बा तू.
थोडं कोलगेट लावलं आहे, ते थोडं गरम खिचडी उडली हातावर, त्यासाठी परीसाठी पोरीसाठी खिचडी टाकली होती, तर असा प्रॉब्लेम झाला आहे. गनिमत तिथं जास्त काही नाही झालं. शिट्टी शिट्टी शोधा, शिट्टी कुठे गेली तर मिळाली का? कुठं पडली होती? गॅस वाट्या खाली गेली का?
ऊ.
असं अवघड काम आहे, काय करावं मित्रांनो तुम्ही सांगा.
ऊ.
मला निघायचं आहे पुण्याला आता, तुम्हाला सांगितलं ना कालच्या व्हिडिओमध्ये की मग रूम पाहायला जायचं आहे, तर त्याच्यासाठी निघायचं होतं आणि हे असं झालं आहे घरामध्ये.
कपडे घ्यायचा.
त्या आईला आराम करू दे आता.
हो.
मग बघायचं कसं आहे.
ऐकलं का? कपडा घ्यायचा, Cooker खोलायचं, चटका बसू द्यायचा नाही. बघ ना कसं सांगते.
मग ती सांगती ते त्या पोरीला कळतं पण तुम्हाला कळत नाही.
तू रडती ना बाळा, मग मी म्हणलं माझ्या लेकराला खिचडी करा, माझ्या पिल्ल्याला माझ्या पिल्ल्याला भूक लागली.
बघ आईला किती चटका बसला बाळा, बघ परी बघती बघा.
बघ कशी रडते आता. ये एक दोन तीन. तू रडत नको जाऊ ना बाळा, मी स्वयंपाक करताना. रडशील का आता? सॉरी म्हण ना मग आईला.
आता आईला एकदा बघतो, तिचा जास्त बसलेला असेल तर दवाखान्यात घेऊन जातो आणि मलमपट्टी काय असेल ते करून आणतो, जेणेकरून जास्त त्रास नाही झाला पाहिजे. कारण की ते सध्या गरम चटका बसला त्या जागी फोड येत असतो आणि फोड आल्यानंतर खूप त्रास होईल. तर त्या हिशोबानं बघतो आता काय विषय काय नाही. तर मला जायचं आता दुकानामध्ये जायसाठी. आज मी हटकून उशीर केला कारण की मला आज सगळं व्हिडिओज वगैरे द्यायचे होते. जरा थोडं वरती जावं म्हटलं, काय काय नाही बघा म्हटलं, आणि असा विषय झाला. काय करता येईल सांगा बरं. तर तुमच्या घरात पण जर कधी Cookerचा असा प्रॉब्लेम असेल, हवा जात असेल तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, कळकळीची विनंती आहे, तुम्ही चेक करून घ्या. कारण की सगळ्या लेडीज वर्गच आपला व्हिडिओ बघतात. ह्याचा प्रॉब्लेम तुमच्या घरात व्हायला नको. आणि हे आता आईला मलम गिलम लावला तर त्याचा दहा पंधरा पंधरा मिनिटांनंतर व्हिडिओ घेतला आहे मी. आता हे सगळं आवरणं चालू आहे त्यांचं तिकडे. सांगून होत नसतं काही पण, पण जाऊ द्या, खूप मोठी हानी टळली, म्हणजे लागण्या लागण्यासारखंच होतं. आवरणं मोठं होणार होतं पण छोट्यामध्येच आटपलंय. पण ठीक आहे बाबा, संकट.
बरं झालं लेकरं नव्हती माझ्याजवळ.
हां बरं, पिऊ इकडं नव्हती.
ही राहते पिऊ बी कडेवर घेऊन मी काम करते.
हम्म. घ्या चला स्वच्छ करून आता पटापट.
लेकराची किती दैन झाली असते बाबा. हाय हाय केलं असतं लेकराईनं, माझ्याच ते आग व्हायली.
हा ना मग, हा उन्हाळ्याचे दिवस परत.
तू खाऊन घेतली.
<coughs> जा बस तिकडे, घरी जाय तू.
इक आता मी काहीच काम करणार नाही हो, माझ्या हाताची आग व्हायली.
अगं तुला तशी बी काम करू नको म्हणते, तूच पुढं पुढं करते घेणे देणे सुनांच्या. दोन्ही सुनांना कामाला लाव, काही गरज नाहीये.
मा लेकरं रडत नाही का?
कशामुळं? कोणते लेकरं सांभाळायची तुम्ही? तो काम काय लेकरं सांभाळायची? रितूला पिऊला दोघींना बी काम लावायचे.
लागून बाळा, लागून दीदीला.
इथं तर उलटच चालतंय सगळीकडं. पटापटा चालवा हात, स्वयंपाक राहिलेला अजून, बॅग भरायची माझी.
ते डब्यावरलं भात काढ
वरचा काढा वरचा, डबल अंगावर पडीन त्यो.
मी पण टाकू लागले.
तुम्ही झाडू लागती का? हां हळूच हळूच आई, आई हळूच. तू लांब होय, तू सोड सोड तू.
नाही रे, ती काय करून पोरगी उठली. बरं झालं लाईटाला याला स्फोट नाही झाला भाऊ, है ना?
काय तुम्हाला काय सांगा आता, तुम्हाला त्या गोष्टी सिरियसनेसच कळत नाही, नाही का? आता तरी काम करून घ्यायचं का Cookerचं, का फेकून देऊ Cooker ते?
ए दादाला सांगू नको, दादा मला आलं.
दादा व्हिडिओ पाहत नाही का? सर जगाला सांगायला लागले दादाचा काय विषय करते तू, दादा सांगू नको म्हणून. ही शिट्टी पेटली बा, पटकन लागली ती.
दादा म्हण, दादा म्हणते तुला म्हण काम करू नको तरी तू काम करते. ए बाळा ते ब्रश आहे
चला आवरा. आणि डबा काय पाठवणार आहेस का घरी येऊ जेवायला?
घरी जेवायला.
जेवण करून इकडे इकडे जाऊ कोमल.
हा भाजी फोडणी देते ना
हे कोमल, कोमलला बाबा राग आलाय, त्यांना बोललं तर राग येतोय. आम्ही काय दगडासोबत बोलाव का मग?
परी रस करू नाही ना.
ब्रश आणि ते
करा स्वच्छ. चला, अवघडच काम आहे बाबा, लयच अवघड आहे. काय करा सांगा बरं. आता या पोरींला कपडे आणायला जायचं होतं, ते पण काम जरा अडकूनच पडलेले. अडकून याच्यामुळं पडलं कारण की ऊन येईल, कधी पाऊस कधी ऊन असं व्हायला लागलं आणि दुकानातून सुट्टी मारणं पण जरा अवघडच वाटायला लागलं, त्यामुळे तिकडे काही जाणं होत नाही आहे.
आता भांडी घासले नाही.
तर तो विषय होतो आहे आज मी. चला, काल बऱ्याच लोकांची इच्छा होती की दोन दिवसापासून तू पिऊला दाखवत नाही आहे आणि पुढच्या अजून दोन तीन दिवस तुम्हाला पिऊ दिसणार नाही आहे, कारण की मी पुण्याचे व्हिडिओ शूट करणार आहे, तिकडची दिसेल. तर म्हटलं चला आजच्या दिवस तुम्ही पिऊला पाहून घ्या. आणि सगळ्यांच्या प्रार्थना, सगळ्यांच्या गुड विशेष आमच्यासोबत आहे, तोपर्यंत आम्हाला काही होणार नाही आहे. हे जे प्रॉब्लेम असतात ते सगळ्यांच्या लाईफमध्ये येत असतात, तसेच आमच्या लाईफमध्ये देखील येतात. फक्त प्रॉब्लेम असा आहे की आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही व्हिडिओ बनवत नाही, तेवढाच विषय. तर ते पिऊ येईल आता, ते दाखवतो तुम्हाला मी. आण ना, चला तुम्हाला पिऊला दाखवतो मी.
भाऊ झाला म्हणते.
आण इकडे, मी घेतो.
आणि ते थांबतील कपडे घालायचे.
बाबा आंघोळ केली तर हेच नाही केलं का? मेकअप नाही केला का अजून?
नाही.
अजून मेकअप केला नाही. चला मी तुम्हाला दोन मिनिटात एक दाखवतो.
दूध किती गेली?
तर तुम्हाला आसू दिसतंय काय बघा, हे फक्त आमची सानू दिदी आम्हाला बोलली त्याच्यामुळे एवढं रडू आलंय आणि रडणं वगैरे चालू. पिऊ हाय कर बाळा, एकदा हाय कर. धाला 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 पिऊला धरा, सगळ्यांनी धरा. हसत नाही तू, ती फक्त बघायला लागली कोण दिसतंय कोण नाही, कोण दिसतंय कोण नाही. का ग बाळा? आता ही सेम माझ्यासारखी थोडीफार थोडीफार दिसायला लागलेली असं बरेच जण कमेंट्स करताय, पण मला नाही वाटत. आहे की नाही पिऊ? परी आहे मागं, परी इकडे ये. बापरे केवढी लिपस्टिक लावली का तू. हाय कर. कोण लावली लिपस्टिक ती? काय हसतीन काय नाही, स्वतःच लावून स्वतःच हसायचं का? <laughs> बस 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 बस. हे बघा, हे पिऊ बघा. तू इकडे नको, इकडे नको येऊ, पडशील तू. चला मी पिऊला आतमध्ये ठेवतो. तुम्ही पण काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. काय चल परी, बाय बाय कर, बाय बाय कर पिऊ, बाय कर पिऊ, पिऊ बाय बाय कर पिऊ, बाय बाय. पिऊसाठी एक ऑरेंज कलरचा हट पाठवा बरं का, कारण की ती ऑरेंज ड्रेस घातला. कोणता पिंक का? हिला पिंक पाठवा आणि हिला ऑरेंज पाठवा. चला बाय बाय.
आजी का ना मग.